ओम काळेश्वरी. नमस्कार मित्रांनो, मी गुरुवर्य उमेश पप्पा तागुंदे, राहायला पुणे, वारजे माळवाडी. आज आपल्या दरबारामध्ये या ताई बाळाला घेऊन आले. तुझं नाव सांग पूर्ण.
अक्षदा शंकर ओझरकर.
अक्षदा शंकर वझरकर. ती राहायला मानमध्ये आहे. इथं पुण्यामध्येच वाकडच्या पुढं मान म्हणून गाव आहे, त्या गावात राहायला आहे. तर तिचं किती साली लग्न झाले?
दोन हजार बारा.
दोन हजार बारा साली लग्न झालं. आणि लग्न झाल्यावरती एक तीन चार वर्षात तिने की सुरुवातीला त्यांना बाळ झालं नाही, त्याच्यामुळं तिने एवढं काय मनावर घेतलं नाही. पण लग्नाला ज्यावेळेस तीन ते चार वर्ष झाले त्यावेळेस मग तिच्या मनात आलं की बाबा आपल्याला बाळ होत नाही, आपण थोडंसं तिने मग दवाखान्यात दाखवलं, दवाखान्यात दाखवलं तरी काय फरक पडला नाही. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी सांगितलं, थोडं तिकडे घ्या, की साती आसरांचे नळ आहे, या ठिकाणी पाणी घाल, तिकडं पाणी घाल. तिने त्या ठिकाणी पाणी पण घातलं, पाणी साती आसरांना पाणी घातलं, सात मंगळवाराचं व्रत केलं, तरी देखील तिला बाळ झालं नाही. त्यानंतर ती माझ्याकडं किती साली आली बरं जास्त पाहिला, दोन हजार
स दोन हजार माझ्या मते तीन चार वर्षांनी आलते लगेच.
हम्म. मग त्यानंतर ती दोन हजार चौदाला चौदा पंधराला माझ्याकडं देवाचं पाहण्यासाठी आली दोन हजार चौदा साली. त्यानंतर मी तिला एक काळोबाचं व्रत सांगितलं, तिने ते अगदी मनेभावे दोघा नवरा बायकोंनी ते व्रत केलं. आणि ते व्रत केल्यावरती त्यांच्या मनात त्यांनी असं अजिबात किंतु परंतु ठेवलं नाही. त्यांच्या मनात एक मनापासून श्रद्धा होती की आज आम्ही पप्पांच्या इथं गेलोय तर पप्पांच्या इथं गेलोय तर आमचं मनातील इच्छा पूर्ण होणार आहे, आम्ही खाली हाताने येणार नाही. आणि तिने ते व्रत केलं, सांगितलेल्या ज्या अटी नियम जे आहेत ते त्यांनी दोघा नवरा बायकोंनी पाळले. आणि त्यानंतर त्यांना हा मुलगा किती साली झाला,
दोन हजार सतरा.
दोन हजार सतरा साली हा मुलगा झाला. आणि त्याच्यानंतर त्यांचं सर्व कुटुंब आनंदी झालं, सर्व कुटुंबात घरात आनंदी आनंद झाला. आणि ही त्यांची आई आहे, या इकडं हे त्या आई आहे, तर त्यांना दोन मुलं, दोन्ही मुलीचे आहेत. तर त्यांना त्यावेळेस मी सांगितलं होतं की ताई तुम्ही काय नाराज होऊ नका, जरी तुम्हाला दोन्ही मुली झाल्यात, मुलगा झाला नाही, तर तुमची जी उणीव आहे की मनात एक खंत की बाबा मला मुलगा पाहिजे होता, हे प्रत्येक माणसाला वाटतं की बाबा एखादा मुलगा पाहिजे, तर त्यांच्या मनात पण ती खंत होती, पण त्यांनी ती बोलून नव्हती दाखवली, मा चेहऱ्यावरच्या हावभावावरती ती दिसून येत होती. तर त्यांना आम्ही त्यावेळेस सांगितलं होतं की तुमची जी खंत आहे किंवा तुमची जी उणीव आहे ती तुमच्या मुली मुलीच्या माध्यमातून पूर्ण होईल. आणि त्यांच्या मुलीला मग हा मुलगा झाला, तर त्या पण खूप आनंदी झाल्या. त्यानंतर परत तिला सेकंड चान्स घ्यायचा होता. त्यावेळेसच मी सांगितलं की तुला आशीर्वाद दिलेला आहे, तुला नक्की शंभर टक्के परत पण मुलगाच होणार आहे. तिची इच्छा होती मुलगी पाहिजे, पण आई काळूबाईच्या आशीर्वादाने तिला आता परत पण मुलगा झालाय सहा वर्षाच्या नंतर. म्हणजे लग्नाला सहा वर्ष आले तेव्हा हा मुलगा झाला, परत सहा वर्षांनी हा आता बारका मुलगा झाला. ह्याचं काय नाव ठेवलंय?
अन्वित.
अन्वित आणि मोठ्याचं आद्विक.
आद्विक.
सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आपण ज्यांना गुरुच्या स्थानी मानतो किंवा आपण एखाद्या गादीवरती आपले प्रश्न पाहण्यासाठी जातो, त्या ठिकाणी आपण आपले प्रश्न पाहताना आपण अगदी मनेभावे श्रद्धेने त्या ठिकाणी जायचं असतं. जी समोरची व्यक्ती देवी भक्त देवी उपासक जी गोष्ट आपल्याला सांगणार आहे ती तुम्ही श्रद्धेने केली तर त्याच्यामध्ये तुमचे शंभर टक्के काम होणार आहे. पण तुम्ही जर मनात किंतु परंतु आणलं की हे सांगतात हे बरोबर आहे का, चुकीचं आहे का, मी हे केलं तर मला नक्की फळ मिळेल का, तुम्ही असं किंतु परंतु मनात आणलं तर आपलं काम पूर्ण होत नाही. ज्या ठिकाणी तुम्ही देवउपासकांकडे जासाल किंवा एखाद्या मंदिरात जासाल आपल्या शंका घेऊन आपल्या प्रश्नाचं निवारण करण्यासाठी, तर त्या ठिकाणी तुम्ही मनेभावे जा, मनात काही आणू नका. मनेभावे गेल्यावरती नक्कीच ही काळूबाई तुळजापूरची तुळजाभवानी, यल्लामा देवी, मळगंगा देवी, ज्या तुम्ही मंदिरात जासाल त्या ठिकाणचा देव तुम्हाला पावणार आहे. तुम्ही दगडा माळावरचा दगड घ्या, त्या दगडाला शेंदूर लावा, मनेभावे त्याची श्रद्धेने त्या दगडाची पूजा करा. त्या दगडात पण देव निर्माण होत असतो, त्या दगडात देव पण पाहण्याचं आणि त्या दगडामध्ये देव येण्याची ताकद ही आपल्यामध्ये असते. ते आपण आपल्या भक्तीच्या जोरावरती त्या दगडात देव देव पण त्या दगडाला आणायचं असतं. तर तुम्ही मनापासून मनेभावे ज्या ठिकाणी जाताय त्या ठिकाणी आपले प्रश्न घेऊन जाताय त्या ठिकाणी श्रद्धेने जा, नक्कीच तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होईल. तू पण एक इकडं तसं त्यांची बारकी मुलगी आहे ताईंची, ही पण लग्नाच्या अगोदर म्हणजे पायपडाला आली होती. पण ताईंना मी सांगितलं होतं तुमच्या दोन्ही मुलींना मुलंच होत्या, तर तिला पण मुलगा झालाय. असंच आई काळूबाईचा आशीर्वाद कृपादृष्टी अखंड संपूर्ण कुटुंबावरती राहावं आणि त्यांच्या मनातल्या सर्व इच्छा आकांक्षा आई जगदंबा पूर्ण करो. त्यांच्या दोन्ही मुली दोन्ही जावई सुखाचे राहोत. तर ते जावई त्यांना अगदी मुलांसारखे मिळाले, चांगले मिळाले, त्या पण जीव लावत्यात, जावई पण चांगले आहेत.
चांगले.
असं सर्व त्यांचा कुटुंब परिवार सुखाचा आनंदाचा राहो. काळूबाईच्या नावानं चांग भले, आई राजा उधे उधे. तू सांग आता काय तुला बोलायचं असं.
नाही, मला नाही काय बोलायचं.
<laughs>
बोल की.
तुम्ही सांगा.
आता बोलताय बोलले असतील.
तिला नाही
त्यांना बोलायला जरा थोडं अं, भीती वाटल्यासारखं किंवा
नाही तर हा ना. हा ना.
लाजल्यासारखं
कॅमेऱ्यासमोर बोलायला लाजल्यासारखं होतंय.
हा.
त्यांच्याच भावना ज्या आहेत आणि त्या माझ्याकडे येत्याच घरातल्यासारखे संबंध आहेत, त्या मी शब्दामध्ये व्यक्त केल्यात.
हा.
तर एवढं सगळ्यांना सांगणं माझं यूट्यूबची आज ही व्हिडिओ यासाठी आहे की श्रद्धा आणि भक्ती ह्याच्यामध्ये खूप मोठं सामर्थ्य आहे. तर मनात भक्ती आणि श्रद्धा असणं हे खूप गरजेचं आहे. चला तर असा आज ताईचा आनंद झालाय आणि असाच तुमच्या घरात तुमच्या परिवारात सर्वांचा आनंद होत आणि अशीच बाळ लेकरं सगळ्यांच्या घरामध्ये परशुराम खेळो, सगळ्यांच्या कुस उजवे होत, सर्वांना ज्या महिला आहेत त्यांना मातृत्वाचा सर्वांना अधिकार मिळो, भले मुलगा हो किंवा मुलगी हो, पण सर्वांना मातृत्वाचा अधिकार मिळो हीच आई काळूबाई चरणी प्रार्थना आहे. ठेव आता वरती हे झोपलं इथं ते हवा लागते ना एसीची.
एसीची हवा येते.
ते
मी जाऊन येतो.
तुझा नाही आलं पुढं जोडीने.
चाललोय.
मी म्हणून हिला बोलावलं की तू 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 पण येशील पुढं.
ते जागाच नव्हती मला.
हा का? कुठं राहिलाय?
चरोली.
ठरवलं ते काय ना बरं मग जवळच्या जवळच.
हा.
पप्पा त्यांना आहे ना असं.